नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर फक्त 5 ओळींचे मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवम आहे. आज 12 जानेवारी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांची आज जयंती. सर्वप्रथम त्यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊंच्या वडिलांचे नाव लखोजी जाधव तर आईचे नाव म्हाळसाबाई होते. तर त्यांच्या पतीचे नाव शहाजीराजे असे होते. राजमाता जिजाऊंच्या पोटी 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवबांचा जन्म झाला. राजमाता जिजाऊंनी हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी ज्ञान, चातुर्य, पराक्रम, चारित्र्य अशा अनेक संस्कारांचे बाळकडू शिवबांना दिले. खंबीर नेतृत्व, करारी बाणा व धाडसी वृत्ती या वैशिष्ट्य गुणांच्या आधारावर जिजाऊ हिंदवी स्वराज्याच्या प्रेरक ठरल्या. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.